नमस्कार, आपले Sai Computers Ausa या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी सुनील सतीश केवळराम, संचालक Sai Computers Ausa. आपली संस्था ही गेली पंधरा वर्षापेक्षाही जास्त काळापासून संगणक क्षेत्रामध्ये विविध प्रशिक्षण देत आहे. आज आपले मुलं ही शिक्षणाच्या टप्प्यावर मोठ्या जबाबदारीच्या दिशेने पाऊल टाकत आहेत. इयत्ता दहावी व बारावीकरता येणाऱ्या काळात Sai Computers औसातर्फे विविध विद्यार्थ्यांसाठी अभ्यासक्रमाकरिता मोफत उपक्रम राबविले जाणार आहेत. त्या परीक्षेसंदर्भात आज आम्ही आपल्यासाठी एस एस सी व एच एस सी बोर्डाच्या सराव प्रश्नपत्रिका व उत्तरपत्रिका वेळेत सोडवण्याचा सराव करिता व अतिरिक्त अभ्यासात भर देण्याकरिता प्रश्नपत्रिका उप उत्तरपत्रिकेसह उपलब्ध करून देत आहोत. ते पुढीलप्रमाणे आपल्या प्रत्येक मुलांना व्हॉट्सअपवरती आम्ही अशा पद्धतीची एक लिंक सेंड करणार आहेत, जे तुम्हाला आता इथे दिसते. उदाहरणार्थ, इयत्ता दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांच्या फायनल परीक्षेच्या तयारीकरता सराव व उत्तरपत्रिका उपलब्ध करून देत आहोत. याचा उपयोग आपल्याला वेळेत व संपूर्ण उत उत्तरपत्रिका सोडवणे व अतिरिक्त सरावकरिता याचा उपयोग करून घेण्यात यावा. परीक्षेत चांगले गुण घेऊन आपण उत्तीर्ण व्हावे ह्याचकरिता आपल्यास हार्दिक शुभेच्छा. या इथं सुरुवातीला आपल्याला मॅसेज दिसत असताना हा मॅसेजच्या खालच्या साईडला आम्ही गुगल ड्राईव्हची लिंक दिलेली आहे. मागे आपण आपल्या शाळेत भेटलो आणि सर्व विद्यार्थ्यांना माहिती सांगितली होती की सराव प्रश्नपत्रिका हे सोडवणं का गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आम्ही ही उत्तरपत्रिका व प्रश्नपत्रिका दोन्ही याच्यामध्ये देत आहेत. उदाहरणार्थ, गुगल ड्राईव्हच्या या लिंकला आपण क्लिक केलात तर आपल्याला सुरुवातीला ईमेल्स डिटेल विचारेल. त्याला ओके केल्यानंतर वरच्या साईडला एच एस सी आहे, जे बारावीचे विद्यार्थी आहेत सायन्स आणि कॉमर्स, त्यांच्याकडे करता प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिका पी डी एफ स्वरूपामध्ये आम्ही उपलब्ध करून ठेवलेले आहेत. काही विद्यार्थी जर दहावीचे असतील तर एच एस सी इथून बॅक साईडला येऊन आपण या S S C question paper व मॉडेल आन्सर पेपर्समध्ये जाऊ शकता. उदाहरणार्थ, मराठी माध्यमिक विद्यार्थी मराठी मीडियम्समध्ये जाऊ शकता. आपल्याला हिंदीसारखा पेपर पाहायचा असेल तर हिंदी या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर आपण काही पेपरचे दोन व तीनही सेट उपलब्ध करून ठेवलेले आहेत. उदाहरणामध्ये हिंदी हा सेट वन या पर्यायाला मी क्लिक करतोय. या इथे Hindi set first M A म्हणजेच मॉडेल आन्सर पेपर चोवीस पंचवीसचा आपण ठेवलेला आहे. हा उत्तर व प्रश्नांची डिटेल्स त्याच्यामध्ये दिलेली आहे. क्यू पी म्हणजे क्वेश्चन पेपर हा खालच्या साईडला दिलेला आहे. आता तो कसा दिसेल? उदाहरणामध्ये मी सुरुवातीला जेव्हा त्याला क्लिक केलं तर आपला जो हिंदीचा एकूण तीन तासाचा पेपर आहे ऐंशी गुणाचा, तो आपल्याला इथं डिटेल दिसतोय. संपूर्ण पेपर आपल्याला क्लिअर व सुंदर अक्षरामध्ये इथं दिसू शकतो. याला आपण चांगल्या पद्धतीनं प्रिंटही काढून घेऊ शकता. उदाहरणार्थ, कोणाला ही फाईल डाउनलोड करून घ्यायची असेल तर वरच्या कॉर्नरला तीन बटन्स उपलब्ध आहेत, याला आपण टिक करावे.
इथून येणाऱ्या डाउनलोड या पर्यायाला क्लिक केल्यानंतर आपण ही फाईल डाउनलोड करू शकता. तसेच या प्रश्नपत्रिकेचे जे प्रश्न आहेत याची जे उत्तर आपल्याला पाहावायचे असतील तर आपण बॅक या पर्यायाचा वापर करून वरच्या साईडला आपण त्याची उत्तरपत्रिकासुद्धा ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीनं आपण त्याची उत्तरपत्रिका व प्रश्नपत्रिका या दोन्हीचा याच्यामध्ये सराव करू शकता. तर तुम्हाला या परीक्षेमध्ये खूप उपयोगी होणार आहेत. तर अशाच काही दहावी व बारावीकरिता आम्ही पुढील काळामध्ये तुमच्यासाठी काही विविध गोष्टी घेऊन येणार आहेत, जेणेकरून आपल्याला खूप काही गोष्टी उपयोगी ठरेल. तर त्यामुळे आपल्या या यूट्यूब चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करावे व बेल आयकॉनला पण क्लिक करावे, जेणेकरून पुढच्या काळामध्ये काही नोटिफिकेशन आल्यानंतर आपल्याला ते उपयोगी ठरतील. तर आपला जो पत्ता आहे Sai computers, Sai computers Ausa, B S N L ऑफिसच्या पाठीमागे, रामकृष्ण नगर बसस्टँड पाठीमागे, औसा. पुढील काळासाठी सर्व विद्यार्थ्यांना बोर्डाच्या परीक्षेकरिता सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.